स्नेहसंमेलन म्हणजे मुलांच्या कौतुकाचा विषय, मुलांमध्ये असलेल्या कलागुणांना वाव देण्याचा विषय. स्नेहसंमेलन दरम्यान केलेली धम्माल आणि मस्ती आपल्या शालेय जीवनातील अविस्मरणीय क्षण. यंदा सर्वत्र शाळेचे स्नेहसंमेलनाचे वारे वाहत आहेत. अनेक शाळा आणि कॉलेजमधून याचे नियोजन अत्यंत शिस्तबद्धरित्या केले जात आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणं हे या दिवसामागचं महत्त्व असतं. बेळगावातील विद्याप्रसारक मंडळाच्या गजाननराव भातकांडे इंग्लिश मिडीयम शाळेच्या पंचावन्नाव्या वर्षपूर्तीनिमित्त आनंदोत्सव सोहळा शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहरातील केली संस्थेच्या भव्य अशा डॉक्टर जिरगे या अद्ययावत सभागृहात सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे चेअरमन श्री मिलिंद भातकांडे व सेक्रेटरी सौ मधुरा भातकांडे यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी शाळेतील हायस्कूल विभागाच्या मुख्याध्यापिका दीपा एसी, प्री प्रायमरी शाळेच्या मुख्याध्यापिका साजिया जमादार आदी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बेळगाव शैक्षणिक विभागाचे बीईओ रवी बजंत्री तसेच मुंबई येथील सुप्रसिद्ध आर्किटेक्चर सोनिया पोद्दार यांची उपस्थिती लाभली. यावेळी शाळेचे चेअरमन मिलिंद भातकांडे यांनी प्रमुख पाहुण्यांची ओळख उपस्थितांना करून दिली. तसेच शाळेच्या उपक्रमाबद्दल सर्वांना मार्गदर्शन केले.
सर्वांना नमस्कार पालक. खरोखर आज आनंद होतोय की आजचा हा स्नेहसंमेलन कार्यक्रम आम्ही या शानदार केलीच्या जिरगे हॉलमध्ये आम्ही करतोय. आमची एक इच्छा होती की एक चांगला एक महोत्सव आपण साजरा करावा आणि विद्याप्रसारक मंडळानं पंचावन्न वर्षात पदार्पण केलंय. एकोणीसशे सत्तर साली ही संस्था स्थापन झाली होती आणि आज पंचावन्न वर्ष आम्ही शैक्षणिक क्षेत्रात आहोत. तर तुमच्या सर्वांच्या कोऑपरेशनमुळं ही संस्था उभी राहिली आणि तुमचं जे सहकार्य आहे, भातकांडे शाळेवरती जो विश्वास तुम्ही ठेवलाय त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आजच्या या प्रसंगी मी आज आज आम्ही संस्थेचं एक वेबसाईट मी ओपन करतोय. तर पुऱ्या भारतामध्ये हे वेबसाईट दिसलं जाईल. भातकांडे शाळेचे जे काही भातकांडे शाळेनं कार्य करते, काय करतात हे पुऱ्या भारताला समजेल. आणि यावर्षी शंभर मुलांना मी ऍडमिशन सुद्धा फ्री देतोय. तर पंचावन्न वर्ष झाल्याबद्दल तर सर्वांनी हा लाभ घ्यावा. शंभर ऍडमिशन डोनेशन नाही, त्यांना फी असेल, खरं डोनेशन असणार नाही आहे. तर ही एक मी घोषणा करतोय तुमची. अजून एक गोष्ट करतोय की आम्ही स्मार्ट बोर्ड्स यावर्षी आम्ही इन्स्टॉल करतोय. स्मार्ट बोर्ड्स चार सेक्शन आहेत. के जी सेक्शनला एक, प्रायमरीला एक, प्री प्रायमरीला एक, मिडल स्कूलला एक आणि हायस्कूलला. तर हे चार स्मार्ट बोर्ड मुलांना आम्ही शिक्षणात देणार आहोत. सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे, सर्व पालक, सर्व मुलं मोठी शोभायात्रा करणार आहोत आम्ही. ती जी शोभायात्रा सुरू होणार आहे बोगारवेस पासून सुरू होणार. सर्व पालकांना जेंट्स लोकांनी व्हाईट कुर्त्यामध्ये, व्हाईट टी शर्टमध्ये येऊ शकतात. जो गुजराती है वो अपने इसमें आएंगे, जो मुस्लिम समाज है अपना वो अपने इसमें आएंगे, सब लोग सिख जो है वो अपने पेहराव में आएंगे. ट्रेडिशनल जे काही मराठी लोक आहेत, हिंदू लोक आहेत, त्यांनी आपल्या आपल्या ट्रेडिशनल याच्यामध्ये यायचं आहे. तर तुम तुम्ही सर्वजण त्या शोभायात्रेला यायचं आहे. बोगारवेस, रामलिंगखिंड, टिळक चौक, शनी मंदिर ब्रिजवरून एस पी एम रोड आणि शिवाजी उद्यानच्या त्या महात्मा फुले रोड जो शिवचरित्र आहे त्यासमोर हा कार्यक्रम होणार आहे.
या स्नेहसंमेलनादरम्यान शाळेतील तब्बल पाचशे विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपल्या कलागुणांचे दर्शन घडविले. विद्यार्थ्यांनी सेनोरिटा, पुष्पा, शिवतांडव अशा अनेक क्षणाक्षणाला उत्कंठ वाढविणाऱ्या नृत्याविष्काराने उपस्थितांची मने जिंकली.
Warning, the following content might make you sharp.
कार्यक्रमाशेवटी शैक्षणिक वर्षामध्ये विविध विषयात उत्कृष्ट कामगिरी करून प्रावीण्य मिळवलेल्या हुशार विद्यार्थ्यांच्या यशाचे कौतुक करत मान्यवरांच्या हस्ते त्यांना प्रमाणपत्र तसेच आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक करून शाळेला शुभेच्छा दिल्या.
ಈ ಭಾತ್ಕಂಡೆ ಅಂತಹ ಒಂದು ಆದರ್ಶವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸ್ಕೂಲ್ಗೆ ಮಿಲಿಂದ್ಜಿ ಅವರಂತಹ ಒಬ್ಬ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಮೇಡಮ್ ಅವರು, ಇವೆಲ್ಲವನ್ನ ನೋಡಿದಾಗ ಬಹುಶಃ ಬೆಳಗಾವಿಯ ಇತಿಹಾಸದಲ್ಲಿ ಇಷ್ಟೊಂದು ರೀತಿ ಭವ್ಯ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಆನ್ಯುವಲ್ ಡೇ ಮಾಡೋದಾಗಿದ್ರೆ ಅದು ಗಜಾನನರಾವ್ ಭಾತ್ಕಂಡೆ ಸ್ಕೂಲ್ನಿಂದ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದು ನಾನು ಬಹಳಷ್ಟು ಖುಷಿಯಿಂದ ಹೇಳ್ತಕ್ಕಂಥ ಸಂಗತಿ.
ಒಟ್ಟಾರೆಯಾಗಿ ಆ ಒಂದು ವೆಜಿಟೇಬಲ್ಸ್ ಮತ್ತು ಮೊಬೈಲ್ ಇದು ಖುಷಿ ಬಾಳ್ ತಂತ ನನಗದು. ಆ ಒಂದು ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥವ್ರಿಗೆ ಮತ್ತು ಆಕ್ಟ್ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಒಂದು ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ. ಮೊಬೈಲ್ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಚುಟುಕಿ ಹೇಳ್ಬಿಡ್ತೀನಿ. ಆ ಮೊಬೈಲ್ ಅಡಿಕ್ಷನ್ ಕೇವಲ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಏನಾದ್ರೂ ಪನಿಷ್ಮೆಂಟ್ ಕೊಡ್ಬೇಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಮೊದಲು ಪಾಲಕರಿಗೆ ಕೊಡ್ಬೇಕು. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಒಬ್ಬ ಚುಟುಕ ಕವಿ ಬರ್ದ ಏನಂತೇಳಿ, ನನ್ನಂತವನು ಬರ್ದ ಏನಂತೇಳಿ, ಮೊಬೈಲ್ ಅಲ್ಲಿ ನಾನು ವಾಟ್ಸಪ್ ನೋಡ್ತಾ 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 ಯಾರ್ದೋ ಮನೆಯ ಒಳಗಡೆ ಹೋಗಿ ಕೂತು ಬಿಟ್ಟೆ. ಯಾರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕೂತಿದ್ದೇನೋ ನನಗೆ ಗೊತ್ತಾಗಲೇ ಇಲ್ಲ. ಆ ಮನೆಯಾಕೆಯೋ ಫೇಸ್ಬುಕ್ ನೋಡ್ತಾ ನೋಡ್ತಾ ನನಗೆ ಚಹಾ ತಂದು ಕೊಟ್ಟಳು. ಕೂತವ ನಾನಾರನ್ನುವುದು ಅವಳಿಗೂ ಕೂಡ ಗೊತ್ತಾಗಲೇ ಇಲ್ಲ. ಆ ಮನೆಯ ಯಜಮಾನನು ಅವನು ಸಹ ವಾಟ್ಸಪ್ ನೋಡ್ತಾ ನೋಡ್ತಾ ನನ್ನನ್ನು ನೋಡಿ ನೋಡದಂತೆ ಒಳಗಡೆ ಹೋದ. ಕೂತವ ನಾನಾರನ್ನುವುದು ಅವನಿಗೂ ಗೊತ್ತಾಗಲೇ ಇಲ್ಲ. ಕೊನೆಗೆ ಅವರ ಮನೆಯ ನಾಯಿ ಒಳಗಡೆ ಬಂದು ನನ್ನನ್ನು ನೋಡಿ ಬೊಗಳಿದಾಗ ನಾನು ಮನೆಗೆ ಓಡಿ ಬಂದದ್ದು ಯಾರಿಗೂ ಗೊತ್ತಾಗಲೇ ಇಲ್ಲ, ನಾನು ಮನೆಗೆ ಓಡಿ ಬಂದದ್ದು ಯಾರಿಗೂ ಗೊತ್ತಾಗಲೇ ಇಲ್ಲ. ಇಷ್ಟೊಂದು ಅಡಿಕ್ಷನ್ ಆಗಿದೆ. ಗುರು ಬ್ರಹ್ಮ ಗುರು ವಿಷ್ಣು ಗುರುದೇವೋ ಮಹೇಶ್ವರ ಗುರು ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ ಎನ್ನುವ ಜಾಗೆಯಲ್ಲಿ, ಎನ್ನುವ ಸಂಸ್ಕೃತ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಮೊಬೈಲ್ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾವೆ, Google Brahma, WhatsApp Vishnu, Facebook Parameshwara. Google Brahma, WhatsApp Vishnu, Facebook Parameshwara, Play Store ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ. ಏನ್ ಬೇಕಾದ್ರೂ ಡೌನ್ಲೋಡ್ ಮಾಡ್ಕೊಂತೈತೆ ಅದು. ಪ್ಲೇ ಸ್ಟೋರ್ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಮೊಬೈಲ್ ಗುರುವೇ ನಮಃ, ಮೊಬೈಲ್ ಗುರುವೇ ನಮಃ, ಮೊಬೈಲ್ ಗುರುವೇ ನಮಃ ಎನ್ನುವಂತಾಗಿದೆ.